हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पालक पुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी पालकची अर्धी गड्डी घेतलेली आहे. एकदम कवळी अशी पालक होती, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. ती आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, त्याच्यात मी 6-7 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 10-15 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, ठीक आहे. थोडी कोथिंबीर घातली आहे आणि 1 चमचा जिरं घालूया. आता या सर्वांची काय करायची, आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी याची पेस्ट बनवून घेते आहे.
तुम्हा सगळ्यांनी
आता हे पहा, मी आता पालकची पेस्ट करून घेतलेली आहे.
सापडलं.
हे बघा, किती छान असा कलर पण आलेला आहे, एकदम एक नंबर पालकला कलर आलेला आहे.
त्यामुळे एवढं शेवटी ते तपास जो गुन्हा
आता मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे,
म्हणजे तपास यंत्रणा संपल्यानंतर कळेल. बाकी त्यांच्या
त्यामध्ये थोडं
मोठं संकट आपल्यावर त्यामुळे आधीच ठार मारला
बेसन पीठ घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे.
तपास.
आपण पालक पेस्ट करताना मीठ घातलेलं नव्हतं, चवीनुसार मीठ घालून घ्या.
तर आमदारांच्या मामाचं नेमकं मारलं कोणी, नेमकं घटनाक्रम काय, हे सगळं आपण बघूया. सतीश वाघ मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते.
त्यात थोडे तीळ घालायचे,
सोलापूर रस्त्यावरती ब्लूबेरी हॉटेल बाहेर
पांढरे तीळ घातलेले आहे मी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हॉटेलबाहेर अचानक कार आली आणि त्यातून 4 जण बाहेर आली. अपहरणकर्त्यांची सतीश वाघ यांच्याशी बातचीत सुद्धा झालेली आहे.
हे सर्व असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
अपहरणकर्त्यांनी सतीश वाघ यांना जबरदस्तीने कारमध्ये बसवलं. सतीश वाघ यांचा मृतदेह संध्याकाळी उरुळी कांचनच्या शिंदवणे या घाटामध्ये सापडलेला आहे.
आता यामध्ये पालक प्युरी घालून घ्यायची आपण केलेली.
पुढची हालचाल
छान असं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला, कारण पुरीला चपातीपेक्षा असं घट्ट गोळा मळावा लागतो.
बॅलेटच्या संघर्षातून मारकडवाडीमध्ये आणि याच मारकडवाडीतून आज महायुतीने शरद पवार आणि धनंजय पाटलांवरती टीकास्त्र डागले. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनीही मारकडवाडीमध्ये हजेरी लावत ईव्हीएमचा विरोध तीव्र केलेला आहे.
हे पहा,
मारकडवाडीमध्ये आज पॉलिटिकल ड्रामा कसा रंगलाय हे पाहूया.
छान असा घट्ट गोळा मी मळून घेते. आता या प्युरीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आपल्याला, म्हणजे कलर पण छान येतो, चव पण छान लागते.
देशभरातल्या नेत्यांनी महाविकास आघाडीनंही मारकडवाडीच्या बॅलेट मतदानाच्या मागणीचं जोरदार समर्थन केलं.
हे पहा, मी असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता त्याला तेल लावून पुन्हा मळून घेऊया आपण.
मारकडवाडी गावात धनगर समाजाचं प्राबल्य आहे. गावातली एकूण मतदारसंख्या आहे 2400. विधानसभेत इथं मतदान झालं 1905, त्यापैकी उत्तम जानकरांना 643 मतं तर राम सातपुतेंना 1003 मतं मिळाली.
तर तेल लावून चांगलं मळून घ्यायचंय.
मारकडवाडीचं मताधिक्य कमी झाल्यानं जानकरांनी बॅलेट पद्धतीनं मतदान करण्याची मागणी केली तर हे गाव मोहिते पाटलांच्या दहशतीला जुमानत नसल्यानं आपल्याला दावा.
हे पहा, छान असा आपला उंडा मळून झालेला आहे, मऊसूत. हे पहा, घट्ट असा गोळा मळून झालेला आहे. त्याला 5 ते 10 मिनिटं असंच ठेवूया, नंतर पुऱ्या लाटून घेऊया. हे पहा, आता आपण पालक पुरी बनवून घेणार आहोत. त्यासाठी बघा, पीठ आपण मळून ठेवलं होतं. 10 ते 12 मिनिटं आपण असंच त्या पिठाला रेस्ट दिला होता. हे पहा, आता कढईत तेल पण गरम करायला ठेवलंय. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. एक गोळा घ्यायचा त्यातला आणि आपण आता याचं लाटून घेऊया. हे बघा, मी पिठात बुडवून घेतलेला आहे. तर याचा आपण मोठी लाटी लाटून घेऊया. आपल्याला खूप पातळ पण नाही करायची, खूप जाड पण नाही करायची. एक मोठी अशी चपाती म्हणजे मोठं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. चपातीपेक्षा जाड ठेवायचं आहे. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. आपलं तेल गरम होतंय. आता हे पहा, इतपत आपल्याला जाड ठेवायचं आहे इतपत आपलं. आता हे बघा, ही एक छोटी प्लेट आहे, त्याने मी कट करून घेते पुऱ्या, म्हणजे सर्व एका साईजच्या होतील. हे पहा, असं काढून घेऊया आपण. हे पहा, बघा, छान सगळ्या एका साईजच्या झालेल्या आहेत आपल्या. आता तेल गरम झालेलं आहे, मी तुम्हाला तळून दाखवते.
तेल तापले का बघूया. हे बघा, लगेच वरती येतं. हे माझं पहिलं तळलेलं तेल होतं म्हणून त्यात ते काळं दिसतंय. आता मी पुरी सोडून घेते. दोन दोन पुऱ्या तळून घ्यायच्या. हे बघा कसे छान टम्म अशी फुगलेली आहे. हे बघा, दोन्ही पण अशा टम फुगलेल्या आहेत पुऱ्या. हे पहा, ह्या पद्धतीने काढून घेऊया आपण आता. बघा कशा छान अशा टम फुगलेल्या आहेत. आता एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे काय असेल त्याच्यात तेल राहिलेलं ते निथळून जातं. हे बघा, हे कशा टम फुगल्यात पुन्हा. हे बघा, मी सर्व पुऱ्या आहे ना अशा तळून घेते. हे पहा, अशा छान अशा टम फुगतात. ह्या पद्धतीने जर केल्या ना तर छान अशा टम फुगतात. हे पहा, आपली पुरीची रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.